आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून सभामंडप लोकार्पण सोहळा ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विशेष उपस्थित चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांची उपस्थिती होती. समाज मंदिर लोकार्पण सोहळा चुंचाळे शिवार अंबड या ठिकाणी पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सभामंडप कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. आलेल्या पाहुण्यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी शहराध्यक्ष प्रशांत जाधव, आमदार देवयानी फरांदे, लक्ष्मण सावजी, महेश हिरे, प्रशांत जाधव, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, मधुकर जाधव, भागवत आरोटे, राकेश दोंदे, अलका हिरे, माधुरी बोलकर, भाग्यश्री धोमसे, छाया देवांग, गोविंद घुगे, अविनाश पाटील, रवी पाटील, भगवान काकड, अशोक धोंडो पवार, संदीप तांबे, नारायण जाधव, यशवंत पवार, कल्पना पाटोळे, अर्चना दिंडोरकर, सुखदेव माळी, बाबूलाल महाजन, मच्छिंद्र माळी, नागराज माळी, अनिल माळी आणि पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी हरिभक्त परायण भागवताचार्य दिगंबर महाराज किरकाडे यांचं जाहीर कीर्तन झालं. याचा भाविकांनी लाभ घेतला. कार्यक्रमाचं रश्मी हिरे बेंडाळे यांनी सूत्रसंचालन केलं.
परमात्म्याचे आवडते भक्त संत श्रेष्ठ शिरोमणी नामदेव महाराज आजच्या अभंग त्यांच्या जन्माला धन्यता देतात आणि त्यांच्या सर्व परिवाराला धन्यता देतात. विठ्ठल. आजचा हा असणारा मोठा पर्वकाळ, त्यांचा पुण्यतिथी पर्वकाळ, त्यांनी मला सेवा करण्याचा योग प्राप्त झाला. ते परमार्थ प्रेमी आपल्या परिसराचं वैभव माझे पितृतुल्य असणारे मधुकर महाराज सोनवणे आणि नगराज माळी सर यांच्या माध्यमातून, अर्थात आपल्या या संस्थे संत श्रेष्ठ शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्षस्थानी मच्छिंद्र भाऊ माळी आणि कार्याध्यक्ष म्हणून अनिल भाऊ माळी यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला सेवा करण्याचा योग प्राप्त होतोय. माझं परमभाग्य समजतो आणि त्या योगायोगाच्या अनुषंगाने जमलेले उत्कृष्ट मृदुंग सम्राट पखावज वादक हरिभक्ती परायण माझे परमार्थ प्रेमी जीवलग मित्र नरेंद्र महाराज बेलेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. हरिभक्ती परायण आपल्या परिसराचा वैभव भागवताचार्य सुधाकरजी महाराज पवार या ठिकाणी उपस्थित आहे. हरिभक्ती परायण सावता महाराजांचे कार्यकर्ते, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे महाजन.
बाजूलाच आहे. म्हणजे मला वाटतं की सगळा सार महाराष्ट्रातला जो असेल तो मला वाटतं नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला नाशिककडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. मागच्या वेळी 5 वर्ष मला पालकमंत्री होण्याचा योग आला. मी कुंभमेळा मंत्री होतो. किती कामं आपण केले, जवळपास 3000 कोटी रुपयाचे कामं आपण लगेच एका वर्षामध्ये त्या ठिकाणी केले. कसे रस्ते केले, कशा आपण व्यवस्था केल्या, आपण कसे घाट बांधलेत, हे आपण त्या ठिकाणी बघितलं. पुढचा येणारा कुंभमेळा आता 2 वर्षांनी 3 वर्षांनी आता कुंभमेळा त्या ठिकाणी, त्याची तयारी आपण सुरू केलेली आहे. आणि येणाऱ्या या कुंभमेळ्यामध्ये आम्ही काही बाकी ठेवणार नाही. नाशिकचं सगळं रूप बदलून टाकू. एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणून देशामध्ये त्याचा नावलौकिक कसा होईल त्यासाठी आपल्या या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी आपली सर्वांच्या आशीर्वादाची गरज, सहकार्याची गरज आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आहे. तो आशीर्वाद आपल्या आमच्या सर्वांच्या पाठीशी आपण राहू द्यावा एवढीच विनंती मी आपल्याला प्रसंगी करतो. सीमाताई, पुन्हा मी आपल्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. ज्या नगरसेवकांनी या ठिकाणी मंदिरासाठी मदत केली, त्यांनी हातभार लावला. सीमाताई, आपण मोठी मदत या ठिकाणी 30 लाख रुपये सभा मंडपासाठी केली आणि अतिशय चांगला उपयोग. आमच्याकडे निधी असतो पण त्या ठिकाणी मग असं अनेक वेळेला असं होतं की मग जे कामाचं नसतं त्याच्यावरही खर्च केले जातात, बिनकामी खर्च होतात, त्याचा फार उपयोग लोकांना होत नाही. पण मला वाटतं शेवटपर्यंत या सभामंडपाचा उपयोग हा तुम्हा सर्वांना या ठिकाणी होणार आहे. त्यातून तुम्ही नामस्मरण करणार आहे, पांडुरंगाचं भजन कीर्तन करणार आहात, तिच्याकडे विसावा घेणार आहात, बसणार आहात तुम्ही त्या ठिकाणी. आणि तो जे सीमाताईंची आठवण ही चिरकाल या ठिकाणी या माध्यमातून, या सभामंडपाच्या माध्यमातून आपल्या या भागामध्ये राहणार आहे. पण एक चांगलं काम तुम्ही या ठिकाणी हाती घेतलं त्याबद्दल आपल्यालाही मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदनही करतो. पुन्हा आज संत सावता महाराज आपले आहेत, त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी आहे. काल नामदेव महाराजांची पुण्यतिथी झाली. पुन्हा मी सांगेल की काल अण्णाभाऊ साठे यांची जयंती त्या ठिकाणी साजरी केली. सगळ्या महापुरुषांना पुन्हा या ठिकाणी वंदन करतो आणि थांबतो.
महाराजांच्या मंदिराच्या समोर सभामंडपाचं लोकार्पण करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित झालेले आदरणीय पालकमंत्री, माजी पालकमंत्री, त्याचबरोबर पर्यटन मंत्री, ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या सहकारी देवयानीताई फरांदे, लक्ष्मणराव सावजी, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांचं स्वागत करते, हार्दिक स्वागत करते. कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असं म्हणत संत सावतामाळी महाराजांनी मातीशी असलेलं नातं, शेतीचं महत्त्व आणि श्रमदान हे आपल्याला नेहमी शिकवण दिलेलं आहे. त्यांच्या शिकवणीतून निसर्गाचं प्रेम, त्याचबरोबर साधेपणा आणि श्रमाचं महत्त्व त्यांनी आपल्याला नेहमी सांगितलेलं आहे. या विचारांची ज्योत अशीच तेवत राहावी अशी मी आजच्या या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन सावतामाळी महाराज यांना करते. इथे आपण आपला कार्यक्रम सुरू होण्याआधी हबप किरकाडे महाराज, त्याबरोबर लहूजी महाराज यांचा कीर्तनाचा सुश्राव्य असा कार्यक्रम सुरू होता. त्यांनी जवळपास 10 वाजेपासून इथे कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानते. या मंडळाचे सर्व पदाधिकारी अनिलजी माळी, त्याचबरोबर सर्व मच्छिंद्र माळी, त्यांचे सर्व पदाधिकारी, या सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज हा सभामंडप आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने इथे साकारला गेलेला आहे. खरं तर आपल्या या चुंचाळे या परिसरात मी आत्ताच भाऊंना सांगत होते की हा आमचा ग्रामीण भाग होता. चुंचाळे गाव असेल, सातपूर असेल, त्याचबरोबर गंगापूर गाव असेल, अंबड गाव असेल, ही सगळी गावं ही आपल्या शहराला म्हणजे महानगरपालिकेला जोडलेली आहेत. आणि हे जोडल्यानंतर आपण बघितलं असेल की इथे अजूनही डेव्हलपमेंट या सुरू आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात इथे वसाहती वाढलेल्या आहेत. रोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, परंतु आपल्याला मूलभूत सुविधा या आपल्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असतील, हे सर्व सुविधांची कामं ही सर्व सुरू आहेत आणि अनेक मंदिरं देखील आहेत. मला सांगायला आनंद वाटतो भाऊ की हा आपला खूप अतिशय धार्मिक मतदारसंघ आहे आणि इथे सर्व मंदिरं आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळतील. जवळपास आतापर्यंत 150च्या वर अशी सभामंडप आपल्या या निधीतनं बांधले गेलेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपण बघतो की हा परिसर मतदारसंघ हा कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे आणि त्यामुळे घरंही लहान असतात. आपण बघतो की अगदी 2 रूमचं घर असेल तर त्यांना हा सभामंडप असल्यानंतर किंवा समाज मंदिर असल्यानंतर त्यांना तिथे अनेक कार्यक्रम घेण्यासाठी देखील उपयोग होतो.